नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी पूर्ण वाकचौरे फॅमिली जेवण करताना व्हिडिओ काढत आहे. तर हे बघा, आमचे मामा जेवायला बसले, आमचे विनायक भाऊ पेंटर जेवायला बसले, भूमिका वाकचौरे पेंटर जेवायला बसले आणि इथं आमच्या ऋतुवाहिनी पेंटर जेवायला बसले. तर मित्रांनो, आम्ही आमच्या घराला मस्तपैकी देतोय कलर. गेल्या 2 दिवसापासून आम्ही एकदम भारी कलर देऊ राहिले.
2 दिवस, आज दुसरा दिवस आहे.
आज दुसरा दिवस आहे ना, मग आज 2 दिवस झाले ना, उद्या व्हिडिओ पडणार नाही ना माझ्या भावा.
तू 2 दिवसापासून म्हणतो.
हा, तर मित्रांनो, गेल्या एक दिवसापासून आम्ही असे मस्तपैकी कलर देतोय बघा, पूर्ण भरेले आम्ही.
गेल्या एक दिवसापासून.
आणि हे आमचे विनायक भाऊ एकदम मस्तपैकी कलर देऊ राहिले, एक नंबर भावा. आणि आमचे राजू मामा हे पण मस्तपैकी. तर बघा, सगळे पेंटर झाले घरात, कारण की
ऑर्डर असेल तर सांगत जा, देव रंग करायला.
<laughs> हा?
ही भिंत दाखव ना, आम्ही कशी भिंत केली.
हा, तर मित्रांनो, तुम्हाला ही भिंत दाखवतो मी आता. बघा, या भिंतीला कलर आम्ही दिलाय, ही डिझाईन पण आम्ही केलेली. काय म्हणते वहिनी, आहे का नाही?
हा, कलर वगैरे सगळं तुमचं, फक्त आम्ही मजुरी करणार.
फक्त मजुरी करणार आणि त्याच्यामध्ये फक्त हे बाकी कामाला येतील, मी फक्त तुमच्या <laughs> इकडे बसायला येईल मस्त पैकी. काय म्हणतो विनायक भाऊ?
नाही, टॉयलेट मध्ये जाऊन बसायला.
वे भूमे, असं खरं नको बोलू, शांत बस. तर आज बनवलाय मस्तपैकी मसाले भात, त्यानंतरून थोडी खिचडी उरली आणि कसली भाजी.
गवायची.
आणि मित्रांनो, मला उपास आहे, माझी बायको मला जेवायला सुद्धा दिलं नाही अजून. बघा, हे बघा, हे बघा, बसली ती लगेच.
ग बसा, तुम्हाला द्यायचे होते मी.
हा,
जेवायला जेवायला जेवायला.
काय म्हणलं? हा मावा काय? हा भूमी, मला कोण वाढू, मला वाढून कोण त्याचे घर सांगा.
जेवायला जेवायला या. देव राहिले ना.
वा बिचारे वहिनीलाच माझी काळजी, उगाच लग्न केलं मी. हे काय खरं नाही तुझं भूमे.
पिऊ खाऊन गेला.
हा मम्मी पिऊ काय हा म्हणून ती इकडे.
पिऊला खायला लागलंय आता.
ते बघा, आमची मम्मी तिकडं आहे. काय म्हणते मम्मी?
मम्मी पिवला.
मम्मी जाऊ दे, कसं वाटतं आमच्या हाताची कारागिरी कला कशी आहे आमच्याकडे मग?
छान.
यो म्हणतो कारागिरी कशी वाटते, मोबाईल वरती करतो.
अरे मम्मीकडे दाखवत होतो, मम्मी तुला दाखवत होतो, तर बघ असं करू राहिला.
छान कला आहे तुमच्यामध्ये.
मग या हातामध्ये बहुत कला आहे मित्रांनो.
शिकवणाऱ्या गुरु आहेत तुमच्या, समजलं का?
हा, शिकवणारे गुरु आहे. मम्मीने आम्हाला कलर काढून दिलाय. आणि मित्रांनो, जास्त करून सपोर्ट आम्हाला मम्मीचा आहे. मम्मीने कलर वगैरे कसा कालवायचा हे मम्मीने शिकवलं आणि मम्मीनेच कालवून दिलाय. त्याच्यानंतर आम्ही कलर मारायला घेतलाय, कारण की मम्मी आमची पहिले लहानपणी असायची ना मुंबईला, त्यावेळेस ती कलर मारायला असते.
मम्मीला बरं नाही वाटत आहे, थोडं सर्दी झालेली आहे मम्मीचं, अंग वगैरे दुखते, कंबर दुखतीये.
हा, अजून
ते दुखणं धरून बसल्यानंतर कसं व्हायचं?
मग ते दुखणं माग पळून नाही जाणार मम्मी.
हा.
तरी पण काम करतात आहे मम्मी.
तर आणि खूप वर्षानंतरच आपला जेवता जेवता व्हिडिओ चालू झालेला आहे.
बघा व्हिडिओ.
नाही, खूप वर्षानंतर नाही, याच्या अगोदर पण सोडलाय आम्ही.
खूप वर्षानंतर.
सोडलाय का?
पण त्यावेळेस
हा,
आणि सांगायचं तुम्हाला,
व्यक्ती मिसिंग होत्या.
काय सांगायचं?
आम्ही 4 जणांनी आंघोळ नाही केली.
<laughs> नाही, यांनी नाही केली, यांनी नाही केली.
इंचरी बघा, इंचरी चल कसं झालं.
मग तू गेली?
मग आम्ही सकाळी आंघोळ केली तिघींनी.
हा, आता तू केली का?
हा.
थांब.
तुम्ही केली का?
मी गेली 4 जण राहिले की नाही?
हा
या जेवायला सगळेजण.
हा, आम्ही मच्छर आला होता.
खिचडी भात.
आम्ही थोडा हात
खिचडी भात.
इकडे फिरव पहिला.
हा
आंघोळ का नाही केली की आम्हाला कलरचं काम करायचं होतं.
हा,
सारखं सारखं अंग घासायला. आज रक्षाबंधन आहे, पण आम्ही सगळे पारुशी.
आम्ही सगळे नाही, मी आहे भाऊ, मी आंघोळ केली मित्रांनो.
केली का? कधी गेली?
नाही नाही
हा, मी केली आंघोळ.
तू कधी गेली?
नाही,
नाही,
अरे केली मी.
ताईनी,
कधी गेली?
अजिबात नाही.
भाऊजी.
काय खोटं बोलते मामा, तुम्ही झोपले होते 10:30 वाजता.
कधी गेली? 10:30 वाजता.
हा, त्याच्या अगोदरच
नाही,
तुम्ही किती वाजता उठले पहिले ते
आंघोळ केली मी.
तो उठला तू 1:30 वाजता.
मी 10:30 वाजता आलो.
ग बसा.
ही पोरगी अचानक येऊन डायरेक्ट शेजारी झोपली नाही का मम्मी? खपके. मी म्हणलो अरे बाबा काय झालं? हा, आज किती जेवणात व्यस्त आहे बघ मम्मी.
काय पाहिजे? मी तर गेला तू.
आज जेवणात बघ किती व्यस्त आहे, तिने मला सुद्धा वाढून नव्हतं दिलं.
पिऊला मी मस्त अंड फ्राय करून दिलं, तिकडे येऊन बसली.
हा पिऊ.
भूक लागली बिचारीला.
हा?
पिऊला तर मी दम नाही दिला ना खायला, तर ती खातच नाही. तिला मी वरडले ना तरच ती खाती, तशी खातच नाही.
तशी तशी भूमी पण आहे बरं का मित्रांनो. तिला खायला दिलं का ते कोणासंग काही बोलत नाही, फक्त खात बसते. हा तिचा प्रॉब्लेम आहे. हा काय, आणि कलर असा मारलाय तसं काय अख्ख्या गावाचा कलर इनी मारला असं अजिबात नाही मित्रांनो. कलर तिने मारलाय, ती फक्त काय करायची, खालचे कोपरे आहे ना ते तिला मारायला दिले आम्ही फक्त.
नाही, आम्ही तो रूम दिला बर का पिवळा कलर.
नाही नाही, हा.
बघा ना कसे पिऊ कोपरे म्हणून आले.
<laughs> भूमी, मला भाजी नाही दिली तू गावाराची.
भात लय छान झाला बर का.
कोणी बनवलंय? मी बनवलंय.
ऋतुताईंनी बनवलंय, मी कापून कुपून दिलं, ताईंनी बनवलंय.
हो पण हा.
अरे वा, शिकली वहिनी, शिकली, आशीर्वाद.
पण एक नंबर झालाय. इकडे फिरव.
हा
माणसं थकल्यानंतर माणसाला फक्त एवढंच लागतं, जेवायला चांगलं भेटलं पाहिजे.
बस,
हा.
जेवायला चांगलं भेटलं, आता काम फास्ट होईल अजून.
जेवायला चांगलं नाही भेटलं ना मित्रांनो, आता काम एकदम फास्ट होऊन जाणार आहे.
काय बापास बरं आहे. हा, मी बोलता बोलता मोबाईल फिरवतो.
अरे <laughs> मग काल पण तसंच केलं तू, मी बोलत होतो तेव्हा नाही बोलून दिलं मला तो, आहे ना?
आता जरा बरं भात झाले ना
हा बोला आद्या. कोणाची?
भारी झाला.
वहिनीचे.
मी कुठं थांबू तेच मला कळत नाही मित्रांनो. मी कलर द्यायला लागतो यांना, नाही का यांना मदत करू लागतो. मी यांना मदत करू पण नंतर हे काय म्हणतात माहितीये का, हा संदीप नुसतं फिरतो, काही काम करत नाही, नुसतं इकडे जातो नुसतं तिकडे जातो.
कोथिंबीर
का खरं आहे का नाही?
कोथिंबीर नाही घेतली?
ऑर्डर ऑर्डर ऑर्डर, याचं काम एवढंच आहे,
हा,
टाकून ना बाजूला.
ऑर्डर.
हा,
हा
हा, हे करा ते करा. हा.
बसते आणि हे कर विनू, ते कर विनू असं म्हणत्या.
आज दिसत नाही तू काम करताना.
आज दिसलं नाही म्हणजे काम करत होतो मी.
मला पण नाही देऊ कोथिंबीर.
तुम्ही सांगा मला, मी काम करत नाही मग ते वरचा कलर कोण देतं?
कोणता वरचा कलर?
तो वरचा कलर.
ताईंनी दिला. आज आता तुम्ही इथला दिला वरचा, मी त्या घरातला दिलाय वरचा.
हा सांग मम्मी तू.
कोणीच काम करत नाही, आपाप होतं.
तू बाबा कशी म्हणले मम्मी, मला नुसतं येड्यात काढतं माहितीये का संदीप, तू काय काम नाही करत.
नुसते भांडणं करतात, काम करतात, नुसते भांडणं करतात.
अगं मम्मी, भांडणं आणि काम करण्यात लय मजा येते. काही काही लोक नुसतं जेवत बसतात नुसतं. हा आहे का नाही मामा, करेक्ट नाही?
भूक लागली ना.
मला हा.
खा बाय खा.
उपास होता भाऊ.
खा. आम्ही नाही होतो उपास धरला. खा खा तू.
ताईने माझं ड्रॅगन फ्रूट चोरलं.
मग चल.
कोण आहे? हा, या एक वहिनीचं एक फळ घेतलं नाही तर अख्ख्या गावात म्हणते माझ्या ड्रॅगन फ्रूट चोरलं, माझ्या ड्रॅगन फ्रूट
हा.
खरंच चोरलं यांनी.
चोरलं.
मग चोरलं तुम्ही.
हा? दरवाजाला कडी लावून काढलं आमच्या समोर.
हा.
आणि मग मी चोरासारखंच घेतलं. एखादं सांगून घेते ना, ताई भात हलवतायत ना, तर चोर पावलाने आले, हळूच पिशवी काढली आणि घेऊन गेले बाहेर आणि दाराची कडी बाहेरून लावली.
हा मम्मी, अख्खं तोंडात घालायचं. अख्खं तोंडात घालायचं म्हणून असं लोकांचं.
नाही ना, त्याला वाटलं आद्या आद्या कडी खोलली, आद्या खोलू नको.
हा का?
हो ना आद्या?
चोर चोर कोडी कडून तुला शिवी देऊन
आणि खाऊन झाल्यावर सालपट असं गोळा करून पिशवी टाकून पिशवी लावून ठेवली.
हा, अजून पण तिथं पिशवी आहे, जेणेकरून मी घेईन करून.
हा.
फेकून दिलं मी तेवढा.
नाही वहिनी, तुम्हाला आणतो मी उद्या, जाऊ द्या नवीन, उद्या नवीन घेऊन येतो ड्रॅगन फ्रूट.
फेकून दिलं का?
काय ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन फ्रूट करते राव आते
तो कसा तो म्हटला एक तर 15 दिवसाचा सीझन आहे, इथून पुढे भेटणार नाही.
कोण, असं काही नसतं. तुम्हाला ड्रॅगन फ्रूट किती पाहिजे ना, आपण मागे झाडं लावून टाकू सगळीकडं.
उलट आता भेटत, थंडीमध्ये भेटत ते.
हा, थंडीमध्ये नाही भेटत बाबा, ते माहित नाही कधी भेटत ते, पण भेटतात.
नाही भात नाही.
हा विनू भाऊ, वहिनीला आहे ना ड्रॅगन फ्रूटच्या इथं कामाला लावून टाक. हा.
कामाला लावून का?
हा, कामाला लावून टाक, म्हणजे नुसतं ड्रॅगन फ्रूट.
मी बिया साचवल्या, मी पण झाड लावणार आहे.
ते झाड लावल्यानंतर असं नाही येत ते झाड. हा.
खूप छान येत.
नाही ग, अँटिना सारखं लावायला.
नाही येत का मम्मी? हा, ये उद्या सफरचंदची झाडं घेऊन येतील, घराच्या समोर लावतील आणि म्हणा हा हा.
मी बांबू लावून चढत ते.
हा, बांबू लावणार. बरं बाबा, ठीक आहे तुमचं. आद्या, तू काय काम केलं आज ते सांग.
काहीच नाही, खेळ होता.
हा.
त्यांनी बेड काढले, बेड साफ केले, नंतर
ते नाही, हे काय सरकव सुरकव कोण केलं? तुम्ही बसले होते टॉयलेट मध्ये जाऊन.
हा, आणि मित्रांनो, मी बसलो होतो आतमध्ये, त्या बाथरूम मध्ये पाणी नव्हतं.
हा, कशी बोलली मम्मी?
आयांना सांगितलं पाणी नाही, पाणी नाही.
मग यांना चान्स भेटला चांगला की बसून राहायला सांगितलं नाही ह्यांनी का
हा.
एका तासानंतर म्हणतात का पाणी नाही, पाणी सोडा.
पाणी नाही, ते पण दार वाजवल्यावर.
हा.
असा कलर देऊन झाला, बघितलं, दाखवलं का?
दाखवलं मम्मी, दाखवलं. हे बघा मित्रांनो, परत एकदा दाखवतो तुम्हाला. ही डिझाईन वगैरे काढली आहे. हा विनायक भाऊंचा रूम आहे. हे बघा, असं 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 हा पूर्ण रूम कलर मारलाय. हा झालाय पूर्णपणे फायनल.
फायनल.
हा, याच्यामध्ये सगळ्यांनी काम करेल, पण मी कमी करेल, मी माझ्या तोंडाने सांगतो. ओके, डन, बरोबर ना?
बरोबर भाऊ, भारी वाटलं.
हा, भारी वाटलं ना तुला? पण भारी वाटलं का ग?
हा,
तू एक माझ्या बाजूने का कोणाच्या बाजूने हेच कळत नाही. हा ना.
का बरं ती चुकीची बाजू घे.
तेच ना, चुकीच्या बाजूने नाही, मी बरोबर बाजूने.
अगं अगं, माझ्या बाजूने राहत जाय कधीतरी.
इकडे फिरव.
बरं, तुम्ही माझी मस्ती घेताय.
हा.
आम्ही गेलतो कलर आणायला. कलर आणल्यानंतर यांनी काय केलं माहितीये का?
नाही, कलर आणायला जायच्या अगोदर,
नाही नाही,
कलर आणायला जायच्या अगोदर आपल्याला वाटलं का टॉयलेट मध्ये बसले, तर पिक्चर बघत बसले होते इथं.
त्याच्या अगोदर नंतर चल बा.
हा,
पाहिलं का?
आणि अर्धा तास आवाज देत होतो.
आणि असा आवाज दिला काय वाटलं?
काय वाटलं माणसाला?
नाही.
तर जाऊ दे.
आता माझा संदीप चल. आलो. परत माझं का संदीप चल.
असे करायचे.
आलो.
आणि पिक्चर बघत बसले होते बेडरूम मध्ये, बेडरूमचं दार
हा मग.
असं काम चोर आहे, असं काम चोर आहे हा.
बंद होत.
मी असं काम चोर नाही, मी लय कामाचा माणूस आहे.
हा.
मग गेला ना शेवटी मग आम्ही कलर आणायला गेलो, कलर घेऊन आलो, डबे बिबे त्यांनी फक्त बादली गाडीवरून वरती आणून ठेवली, लगेच संडासात पळाला. जसं आतमध्ये गेला का 1-1.5 तास बसला, कळ लागली का नाही मला.
मग पाणीच नव्हतं, मी तरी काय करणार? कळ लागली नाही बाबा, ती इंग्लिश बाथरूम आहे ना. हा? चला, मला पण जेवण करायचं मित्रांनो, मी पण जेवण करून घेतो. फक्त हाताला वरती कलर लागेल, नाही तर म्हणेन संदीप भाऊ काय असा गांगाड्या आणि बसला. हा, या आईने सांगितलं मित्रांनो. चला, कसा वाटला तुम्हाला आमचा कलर आणि व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला? मस्त वाटला ना मित्रांनो? तर जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला, आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. बाय. चला, बाय करा.
बाय.
चल, बाय करा विनू. अमे.
बाय.